मी डॉक्टर शुभांगी कर्डिले शेडाळे, राहणार बुऱ्हाणनगर येथे रहिवासी असून भाजपचे माजी आमदार शिवाजी भानुदास कर्डिले यांची सख्खी पुतणी आहे आणि आता ते भाजपचे अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहे. राहुरी मतदारसंघातल्या लाडक्या बहिणी सुरक्षित आहेत का? त्यांच्यावर अन्याय तर होत नाही ना? हा प्रश्न मला पडलेला आहे. कारण मी जर त्यांची सख्खी पुतणी असून माझ्यावर अन्याय होतोय, दमदाटी होती, मलाही त्यांचा त्रास होतो, मग मी पण शासनाची एक लाडकी बहीणच आहे ना. मग माझ्या अन्यायाविरुद्ध जर तोडगा निघत नसेल तर इतर बहिणींचा अन्याय कोण कसा थांबवेल, हाच प्रश्न मला पडला आहे. माझे वडील मयत ठकाजी भानुदास कर्डिले हे माजी आमदार शिवाजी भानुदास कर्डिले यांचे सख्खे भाऊ होते आणि त्यांचा शिवाजी भानुदास कर्डिले यांनी जो काही मानसिक आणि आर्थिक त्रास दिला आहे त्याच्याबद्दल मी आज तुम्हाला सांगू इच्छिते. शिवाजी भानुदास कर्डिले यांनी मला ज्या काही वडिलोपार्जित जमिनी आल्या त्या वडिलोपार्जित जमिनींवर जबरदस्तीने ताबा मारणे, त्याच्यावर अतिक्रमण करणे, मला त्या जमिनींचा मोबदला न घेऊ देणे किंवा मला त्यात पीक न घेऊ देणे. जे काही माझ्या आईवडिलांचं घर आहे, 30-35 वर्ष झाले माझे आईवडील शिवाजीराव कर्डिले, शिवाजी कर्डिले यांच्या घराशेजारी राहतात. त्या घराशेजारीच माझ्या आईवडिलांचंही घर आहे. त्या घरामध्ये जाऊ न देणे, त्या घराला कंपाऊंड वॉल ठोकणे, ते घर स्वतःच्या ताब्यात घेणं, तिथले लाईटचे कनेक्शन कट करणं, पाण्याचे कनेक्शन कट करणं आणि ते घर मला त्या घरामध्ये प्रवेश न मिळू देणं, अशा प्रकारचा त्रास त्यांनी चालू ठेवला आहे सध्या. त्यामुळे ह्या मानसिक परिस्थितीला कंटाळून आज मी हे माझं मत सगळ्यांसमोर व्यक्त करते. मला हा जो होणारा त्रास आहे या त्रासाबद्दल खूप आवाज उठवला. कोर्टामध्ये केसेस केल्या, दिवाणी केसेस केल्या, कलेक्टर ऑफिसला गेले, SP ऑफिसला गेले, अनेक ठिकाणी मी माझे वारंवार माझ्या तक्रारी मांडत गेले, पण त्याचा मला कुठेही न्याय मिळाला नाही. दडपशाही, गुंडागर्दी, आपल्याला सर्वांना त्यांचं मागचं जी काही पार्श्वभूमी आहे शिवाजी कर्डिले यांची ती सर्वांना माहिती आहे की त्यांच्या मागे कशा पद्धतीने त्यांचं कार्य चालू होतं. त्याच पद्धतीने ते मलाही त्रास देतात. मी तर त्यांची सख्खी पुतणी आहे. दोन भाऊ माझ्या पाठीमागे वारस म्हणून होते. हे दोन भाऊंचाही अशाच प्रकारे मृत्यू झालेला आहे. तो पण संशयास्पदच मृत्यू आहे. मृत्यूचं कारण अद्यापही कळलेलं नाही. ते शोधण्याचा मी खूप प्रयत्न पण केला, पण तेही आम्हाला कळू शकले नाही. शेवटी ह्या त्रासाने माझे वडील पण मृत्युमुखी पडले आणि वारंवार होणारा हा त्रास, वारंवार होणारी ही सगळी अडचण आणि शेतीमध्ये होणारा त्रास, घरामध्ये होणारा त्रास, ज्या त्रासाला कंटाळून माझ्या आईनी शेवटी जीवन संपवलं. त्यामध्ये त्यांच्या पत्नी अलका शिवाजी कर्डिले आणि त्यांचा मुलगा अक्षय शिवाजी कर्डिले हेही सातत्याने त्रास देतात. अशा त्रासाला कंटाळून आज आम्हाला जीवन नकोसे वाटते. आम्हाला असं वाटतं की आपण पण आत्महत्या करावी, जसे आपल्या दोन भावांचं झालं तसंच आपलं पण होईल, ह्या भीतीने आज आम्ही खूप गोष्टींना मुकलोय. आज माझं तिथे एक क्लिनिक आहे बुऱ्हाणनगरमध्ये. मी आज तिथे एक 12-13 वर्ष झाले माझं स्वतःचं क्लिनिक आहे. ते क्लिनिक पण मी जीव मुठी धरून चालवते की उद्या काय होईल, उद्या मला एक मुलगा आणि दोन मुली आहेत छोट्या, उद्या ह्यांच्या काही कारणास्तव कुठे खोट्या गुन्ह्यात आम्हाला अडकवलं जातं का, आमच्यावर काही खोटी केस लादली जाते का, उद्या आमच्या जीविताला काही धोका होतो का, ह्या भीतीचा, ह्या गोष्टींचा विचार करून करून आम्ही आज इथपर्यंत आलेलो आहे की ह्या लोकांपर्यंत आपलं मत मांडलं पाहिजे. उद्या आपल्या जीवाला काही धोका झाला त्याला पूर्णपणे आमदार शिवाजीराव कर्डिले हे जबाबदार राहतील, त्यांचा मुलगा अक्षय कर्डिले हा जबाबदार राहील. आणि दुसरी गोष्ट अशी की जे काही आपल्या आम्हाला जो रोज त्रास होतो त्या त्रासाला जर आम्ही कुठं वाचा फोडण्याचा प्रयत्न केला तर त्या वाचेलाही आम्हाला दाद मिळत नाही. जर आम्ही एखादा वकील नेमला तर त्या वकिलालाही थोड्या वेळाने किंवा रात्रीतून फोन येऊन आमची केस घेऊ नये यासाठी दबाव टाकला जातो. त्यातलंच एक उदाहरण म्हणजे बुऱ्हाणनगर गावामध्ये भगत वकील आहे, त्यांच्याकडे मी केस दिली होती, तर त्यांच्यावरही 2 दिवसांनी एक खोटा गुन्हा दाखल करून त्यांनाही ती केस मागं घेण्यासाठी भाग पाडलं. अशा पद्धतीचा वारंवार होणारा आम्हाला त्रास की ह्या त्रासातून आम्हाला कुठेतरी न्याय मिळावा यासाठी आम्ही आज SP ऑफिसलाही जाऊन तक्रार दिली की आम्हाला कुठेतरी न्याय द्यावा आणि आमच्या जीविताला जो धोका आहे त्या जीविताचं आमचं रक्षण व्हावं आणि आम्हाला आमचा उदरनिर्वाह मनमोकळेपणाने करता यावं. तसेच वडिलोपार्जित जमिनीमध्ये मिळाले, तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आता नगर औरंगाबाद हायवेला अक्षय पॅलेस म्हणून हॉटेल उभं राहिलेलं आहे. त्या हॉटेलमध्ये जर बघितलं तर अतिक्रमण करून माझ्या साधारणतः माझ्या जमिनीचा अर्धा ते पाऊण भाग त्यांनी त्यांच्या याच्यामध्ये अतिक्रमण करून ते हॉटेल बांधलेलं आहे. त्याच्या शेजारी तुम्ही बघितलं असेल एक झोपडी आहे, ती जी भाड्याने दिली होती ती भाडेकऱ्यालाही कर्डिले साहेबांनी घरी बोलून दमदाटी करून त्याला हाकलून लावलं. त्याच्यानंतर पलीकडे एक पंप आहे, तुम्हाला पंप लागला होता तो HPचा पंप, तर तो पंप सुद्धा रात्रीतून त्यांनी दमदाटी करून त्यांच्या नावावर करून घेतला आणि आज ते काम तिथं चालू आहे. अशा प्रकारच्या वारंवार होणाऱ्या दमदाट्या, बंडखोरी आणि आम्हाला होणारा त्रास याच्यातून काहीतरी न्याय मिळावा ही आमची मनातून इच्छा आहे.